नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज तुरीच्या दरात मोठा बदल पाहायला मिळ मिळाले असून तुरीचे भाव आज वाढलेले आहेत. पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे दोनशे अड अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पाचशे सत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे मंठा. आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपयाचा, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर मिळाला नऊ हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर मुरुड. आवक आलेली आहे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे तुरीला दोन हजार आठशे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सातशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सातशे पाच रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आलेली आहे सहा हजार नऊशे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे रुपये.